आयुर्वेदामध्ये त्वचेसाठी अनेक म्हणजे अनेक अद्भुत गोष्टी सांगितल्या आहेत. अशा रेसिपीज ज्या पिढ्यानपिढ्या वापरल्या जातात. आज आपण अशाच एका अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावी संयोजनाबद्दल बोलणार आहोत, कुंकुमादि तैल.
हो, कुंकुमादि तैल.
याला आयुर्वेदात अगदी मानाचं स्थान आहे. वर्णे तैल असंही म्हणतात.
बरोबर.
सोप्या भाषेत सांगायचं तर त्वचेला नैसर्गिक तेज, कांती आणि आरोग्य देणारं तेल.
बरोबर, अगदी बरोबर. नैसर्गिक सौंदर्य देणारं.
आजच्या आपल्या या सखोल चर्चेसाठी आपल्याकडे काही महत्त्वाचे संदर्भ आहेत. मुख्य म्हणजे डॉक्टर यशवंत घोडे पाटील यांच्या 20 वर्षांच्या वैद्यकीय अनुभवावर आधारित कुंकुमादि तेल, त्वचा सौंदर्य आणि आरोग्य या पुस्तकातील काही महत्त्वाचे मुद्दे. यात त्यांच्या स्वतःच्या रुग्णालयातील अनुभव आणि त्यांच्या गुरु ज्येष्ठ वैद्य कै निर्मलाताई राजवाडे यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाचा उल्लेख आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
यासोबतच आपण काही इतर स्रोतांचाही आधार घेणार आहोत, जे कुंकुमादी तैलाच्या शास्त्रीय म्हणजे जुन्या ग्रंथांमधील उल्लेखांवर आणि काही आधुनिक अभ्यासांवर प्रकाश टाकतात.
नक्कीच.
तर आजचा आपला प्रयत्न आहे या सगळ्या माहितीच्या आधारे हे तेल नक्की काय आहे, याचं आयुर्वेदात इतकं महत्त्व का आहे, याचे नेमके फायदे काय आणि ते कसं वापरावं, हे सगळं व्यवस्थित समजून घेणं. चला तर मग या सुवर्ण तेलाच्या जगात खोलवर शिरूया.
नक्कीच. आणि सुरुवात याच्या इतिहासापासून करणं महत्वाचं ठरतं, कारण ते या तेलाचं महत्त्व अधोरेखित करतं.
हो ना.
याचा उल्लेख काही एका ग्रंथापुरता मर्यादित नाही. अष्टांग हृदय, भैषज्य रत्नावली, योगरत्नाकर, वाग्भट संहिता यांसारख्या आयुर्वेदाचा प्रमुख ग्रंथांमध्ये कुंकुमादी तैलाचं वर्णन आढळतं.
अच्छा.
किंबहुना अगदी चरक संहिता आणि सुश्रुत संहितेसारख्या मूलभूत ग्रंथांमध्येही त्वचेसाठी उपयुक्त अशा वर्ण्यगणातील वनस्पतींचा उल्लेख आहे, ज्यातील अनेक घटक या तेलात वापरले जातात.
म्हणजे अगदी मुळापासून संदर्भ आहेत याचे.
हो, अगदी. नंतरच्या काळात या तेलाच्या विशिष्ट कृती आणि फायद्यांचं तपशीलवार वर्णन अनेक ग्रंथांमध्ये सातत्याने येत राहिलं. म्हणजे हे शतकानुशतके टिकून राहिलेलं ज्ञान आहे.
खरंय.
हेच या तेलाच्या सिद्ध झालेल्या परिणामकारकतेचं आणि त्याच्या महत्त्वाचं द्योतक आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एखादं मिश्रण इतकी शतकं आपलं महत्त्व कसं टिकवून ठेवतं.
खरंच की नाही. ही ऐतिहासिकता ऐकूनच त्याची विश्वासार्हता वाढते. आता वळूया याच्या रचनेकडे. इतकं प्रभावी आहे तर यात नक्की काय काय असतं? आपल्या स्रोतांनुसार याचे प्रमुख घटक कोणते आहेत? मला दिसतंय की यातलं सर्वात महत्त्वाचं नाव आहे कुंकुम, म्हणजेच आपलं केशर.
बरोबर, केशर मुख्य आहे.
मग आहे मंजिष्ठा, चंदन, यात श्वेत आणि रक्त दोन्ही प्रकारच्या चंदनाचा उल्लेख आहे.
पद्म म्हणजे कमळ, उशीर म्हणजे वाळा, नीळकमळ, लोध्र आणि यष्टीमधू म्हणजे ज्येष्ठमध. ही तर झाली काही मुख्य नावं.
बरोबर. आणि ही यादी इथेच संपत नाही. काही स्रोतांमध्ये उल्लेख आहे की यात काही मूलिका द्रव्य जसं की पातळ, दारुहरिद्रा, पाटोल, तगर यांचाही समावेश असतो.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे काही रिव्ह्यू लेखांमध्ये तर असंही म्हटलं आहे की कुंकुमादी तैलाच्या काही पारंपरिक पाठांमध्ये 20 पेक्षा जास्त हर्बल घटक असू शकतात.
अरे बापरे, 20 पेक्षा जास्त?
हो, यात नागकेसर, लाक्षा यांचाही समावेश असू शकतो. हे सगळं मिश्रण एका विशिष्ट पद्धतीने विशिष्ट कालावधीसाठी सिद्ध केलं जातं, म्हणजे त्यावर प्रक्रिया केली जाते.
आणि या सगळ्यासाठी बेस ऑइल कोणता वापरतात, म्हणजे आधार तेल?
प्रामुख्याने तिळाचं तेल हे आधार म्हणून वापरलं जातं. आयुर्वेदात तीळ तेलाला खूप महत्त्व आहे, कारण ते त्वचेत खोलवर मुरतं असं मानलं जातं, सूक्ष्म स्रोतोगामी.
हो, ऐकलंय मी हे.
काही ठिकाणी मूर्छित तिळतेल वापरण्याचा उल्लेख आहे, म्हणजे ज्यावर विशिष्ट संस्कार करून ते अधिक शुद्ध आणि गुणधर्मी बनवलं जातं.
अच्छा, मूर्छित.
हो. काही वर्णनांमध्ये अजादुग्ध म्हणजे शेळीचं दूध आणि क्वचित प्रसंगी बेस ऑइल म्हणून नारळ तेलाचाही उल्लेख आढळतो, कदाचित विशिष्ट प्रकृतीच्या लोकांसाठी किंवा विशिष्ट परिणाम साधण्यासाठी. पण पारंपरिक आणि जास्त प्रचलित पद्धत तिळतेलाचीच आहे. हे मिश्रण किती विचारपूर्वक तयार केलं जात असेल याची कल्पना येते. प्रत्येक घटकाची आणि प्रक्रियेची भूमिका ठरलेली आहे.
नक्कीच. आता या प्रत्येक घटकामागे काहीतरी खास गुणधर्म असणारच. आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल काय माहिती दिली आहे? उदाहरणार्थ केशर इतकं महत्वाचं का?
हो, प्रत्येक घटकाची निवड त्याच्या विशिष्ट गुणधर्मांमुळे केली गेली आहे. ग्रंथांमध्ये याचं स्पष्ट वर्णन आहे. केशर, कुमकुम याला तर प्रमुख वर्णीय द्रव्य मानलं आहे. वर्णीय म्हणजे त्वचेचा नैसर्गिक रंग आणि तेज सुधारणारं.
वर्ण्य म्हणजे वर्ण सुधारणारं.
हो, हे रसायन सुद्धा आहे, म्हणजे अँटी एजिंग. ते पेशींना पोषण देऊन तारुण्य टिकवायला मदत करतं आणि त्वचेला एक नैसर्गिक कांती किंवा चमक देतं. विशेष म्हणजे आधुनिक रिव्ह्यूजमध्ये सुद्धा केशराच्या अँटी पिगमेंटेशन म्हणजे त्वचेवरील काळे डाग कमी करण्याचा गुणांचा उल्लेख आहे. हे पारंपरिक ज्ञानाला मिळालेला दुजोरा आहे.
अच्छा, म्हणजे मॉडर्न सायन्स पण हे मान्य करते.
हो, अगदी. मग आहे मंजिष्ठा. हे एक उत्तम रक्तशुद्धी करणारं द्रव्य मानलं जातं. आयुर्वेदानुसार रक्तातील अशुद्धीमुळे अनेक त्वचा विकार होतात. मंजिष्ठा हे रक्त शुद्ध करून त्वचा रोगांवर नियंत्रण मिळवायला मदत करते आणि पिगमेंटेशन कमी करते.
पिगमेंटेशनसाठी पण उपयोगी आहे हे.
हो. मग चंदन, श्वेत आणि रक्त याचा शीतल गुणधर्म सर्वांना परिचित आहे. त्वचेवरील दाह, जळजळ कमी करण्यासाठी आणि त्वचेला आराम देण्यासाठी हे उत्तम आहे. यामुळे त्वचा उजळायलाही मदत होते.
हो, चंदनाचा लेप लावतातच ना.
अगदी. पद्म, उशीर, नीळकमळ हे घटक सुद्धा वर्ण्यगणातले आहेत. महत्वाचं म्हणजे ते पित्तशामक आहेत.
पित्तशामक म्हणजे उष्णता कमी करणारे.
बरोबर. आयुर्वेदात अनेक त्वचा समस्या जसं की पुरळ, रॅश, लालसरपणा या वाढलेल्या पित्ताशी जोडलेल्या आहेत. हे घटक पित्त कमी करून त्वचेवरील उष्णतेचे विकार शांत करतात. आणि शेवटी लोध्र, यष्टीमधू, ज्येष्ठमध हे वर्ण्य तर आहेतच, पण यांचा व्रणशोधन आणि व्रणरोपण गुणधर्म खूप महत्वाचा आहे.
व्रणशोधन आणि रोपण म्हणजे?
म्हणजे जखम स्वच्छ करणे, शोधन आणि ती लवकर भरून काढणे, रोपण. यामुळे जुन्या जखमांचे व्रण किंवा पिंपल्सचे डाग कमी होण्यास मदत होते.
अरे वा, म्हणजे हे फक्त सौंदर्य वृद्धीपुरतं मर्यादित नाही, तर त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक अनेक गुणधर्म यात आहेत. हे ऐकून आता थेट फायद्यांबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता वाढली आहे. स्रोतांनुसार याचे मुख्य गुणधर्म आणि फायदे काय काय सांगितले आहेत? तुम्ही वर्ण्य आणि रसायनचा उल्लेख केलात.
हो, ग्रंथांनुसार याचे मुख्य गुणधर्म आहेत वर्ण्य, त्वचेला नैसर्गिक कांती, चमक आणि उजळपणा देतं. हा याचा सर्वात प्रसिद्ध गुणधर्म आहे.
हो, त्यासाठीच तर ओळखलं जातं हे तेल. पुनर्जीवन करून आणि पोषण देऊन वार्धक्य प्रक्रिया मंदावतं, म्हणजेच अँटी एजिंग इफेक्ट. सुरकुत्या कमी करणे, त्वचा घट्ट करणे यासाठी उपयुक्त.
अँटी एजिंग पण.
विषघ्न, त्वचेवरील विषारी पदार्थांचा प्रभाव कमी करणे किंवा त्वचेचे विकार, ॲलर्जी, रॅशेस शमवणे.
अच्छा.
त्रिदोष शामक, हे तिन्ही दोषांवर वात, पित्त, कफ काम करतं, पण विशेषतः पित्तदोषाचं शमन करतं. जसं आपण आधी पाहिलं, अनेक त्वचा विकार वाढलेल्या पित्तामुळे होतात, त्यामुळे हा गुणधर्म महत्वाचा ठरतो.
म्हणजे पित्तासाठी जास्त प्रभावी आहे?
आणि डॉक्टर घोडे यांचा अनुभवांबद्दल काय सांगितलं आहे? त्यांच्या प्रत्यक्ष कामात हे कसं उपयोगी ठरलं?
डॉक्टर घोडे यांच्या पुस्तकातील अनुभवांनुसार त्यांनी त्यांच्या 20 वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक रुग्णांना या तेलाचा वापर करून फायदा मिळवून दिला आहे.
20 वर्ष म्हणजे खूप अनुभव आहे.
हो. त्वचा उजळवण्यासाठी, चेहऱ्यावरचे वांग किंवा इतर काळे डाग कमी करण्यासाठी, काळवंडलेली किंवा निस्तेज झालेली त्वचा विशेषतः आजारपणानंतर किंवा ताणामुळे सुधारण्यासाठी आणि थकलेल्या चेहऱ्याला टवटवीत देण्यासाठी याचा खूप चांगला परिणाम दिसून आला आहे. हे केवळ ग्रंथातील वर्णन नाही, तर प्रत्यक्ष वैद्यकीय अनुभवातून सिद्ध झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते सांगतात की नियमित आणि योग्य पद्धतीने वापरल्यास फरक निश्चितपणे जाणवतो.
हे खूप आश्वासक आहे. म्हणजे याचा उपयोग नेमक्या कुठल्या कुठल्या त्वचा समस्यांवर होऊ शकतो? याची यादी बरीच मोठी दिसतीये स्रोतांमध्ये.
हो, याची उपयोगिता खूप विस्तृत आहे.
पिंपल्स, मुरूम आणि त्यामुळे येणारे डाग.
पिंपल्ससाठी पण?
हो, चेहऱ्यावरची किंवा अंगावरची पुरळ, एक्झिमासारखे काही कोरडे त्वचाविकार, चेहऱ्यावरचे काळे डाग, हायपरपिगमेंटेशन, जुन्या जखमांचे किंवा शस्त्रक्रियेचे व्रण.
डाग कमी करायला मदत करतं म्हणजे.
अगदी. उन्हामुळे त्वचा काळवंडणे किंवा खराब होणे, सन डॅमेज यासाठी याचा उपयोग होतो. अँटी एजिंगसाठी म्हणजे सुरकुत्या कमी करण्यासाठी आणि त्वचा तरुण राखण्यासाठी तर हे प्रसिद्ध आहेच.
आणि डोळ्यांखालची काळी वर्तुळं?
हो, त्यासाठी सुद्धा. डोळ्यांखालील काळी वर्तुळे, डार्क सर्कल्स कमी करण्यासाठीही याचा वापर केला जातो.
आणि तुम्ही नेत्ररोगाचाही उल्लेख केला होता, तो काय प्रकार आहे? तो थोडा काळजी घेण्यासारखा वाटतोय.
हो, तो आहेच. काही जुन्या संहितांमध्ये याचा उपयोग नेत्ररोगांवर अंजन म्हणूनही सांगितला आहे. अंजन म्हणजे काजळासारखं डोळ्यात घालण्याची प्रक्रिया.
डोळ्यात?
हो, मात्र हा अत्यंत विशेष उपयोग आहे आणि तो फक्त आणि फक्त तज्ज्ञ वैद्यकीय सल्ल्याने आणि मार्गदर्शनाखालीच करायचा असतो. स्वतःहून डोळ्यात तेल घालण्याचा प्रयत्न अजिबात करू नये.
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा.
पण हा उल्लेख हे दर्शवतो की या तेलाची शुद्धता आणि गुणधर्म किती उच्च दर्जाचे मानले गेले आहेत.
बरोबर. आणि आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून काही सांगता येईल का? म्हणजे तुम्ही म्हणालात तसं अँटी पिगमेंटेशन, पण अजून काही अँटी इन्फ्लेमेटरी वगैरे?
नक्कीच. आधुनिक रिव्ह्यू आणि काही अभ्यासांमध्ये कुंकुमादी तेलाच्या घटकांचे जे गुणधर्म तपासले गेले आहेत, त्यात अँटी इन्फ्लेमेटरी, दाह किंवा सूज कमी करणारे.
म्हणजे पित्तशामक सारखंच झालं?
बरोबर. अँटीऑक्सिडंट, पेशींना फ्री रॅडिकल्सच्या नुकसानापासून वाचवणारे आणि मॉइश्चरायझिंग, त्वचेला ओलावा टिकून ठेवणारे गुणधर्म असल्याचं दिसून आलं आहे.
अच्छा, मॉइश्चरायझिंग पण.
हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे आयुर्वेदातील पित्तशामक अँटी इन्फ्लेमेटरी, रसायन अँटीऑक्सिडंट, सेल रिज्युव्हिनेटिंग आणि स्निग्ध मॉइश्चरायझिंग या संकल्पनांना आधुनिक वैज्ञानिक भाषेत पुष्टी मिळते.
वा, म्हणजे परंपरा आणि विज्ञान इथे हातात हात घालून चालताना दिसतात.
अगदी तसंच.
खरंच हे पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक निष्कर्ष यांचा संगम पाहणं खूप रोचक आहे. या सगळ्या माहितीनंतर अनेकांना हे तेल वापरून बघायची इच्छा झाली असेल. तर आता महत्त्वाचा प्रश्न, हे वापरायचं कसं? आपल्या स्रोतांमध्ये काय पद्धती सांगितल्या आहेत?
याची सर्वात प्रचलित पद्धत म्हणजे बाह्यप्रयोग, त्वचेवर लावणं. पद्धत तशी सोपी आहे.
हो.
रात्री झोपण्यापूर्वी चेहरा आणि मान सौम्य क्लिन्झरने स्वच्छ धुवून घ्या. त्वचा कोरडी करा.
ठीक आहे.
मग 4-5 थेंब, काही स्रोतानुसार 5 ते 10 थेंब सुद्धा चालतील, त्वचेच्या गरजेनुसार.
कुंकुमादि तेल हातावर घ्या, बोटांच्या सहाय्याने चेहऱ्यावर आणि मानेवर हळूवारपणे लावा.
फक्त 4-5 थेंब, जास्त नाही.
हो, सुरुवातीला कमीच घ्यावं, गरजेनुसार वाढवता येतं. यानंतर अगदी हलक्या हाताने वर्तुळाकार गतीने मसाज करावा. साधारण 10-15 मिनिटं मसाज करावा असं सांगितलं आहे. यामुळे तेल त्वचेत चांगलं मुरतं आणि रक्ताभिसरणही सुधारतं.
मसाज महत्वाचा आहे.
हो. आता पुढे दोन पर्याय आहेत. काही जण 10-15 मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने किंवा हर्बल उठण्याने धुवून टाकतात, तर काही जण, विशेषतः ज्यांची त्वचा कोरडी आहे किंवा ज्यांना जास्त पोषण हवंय, ते तेल रात्रभर चेहऱ्यावर ठेवतात आणि सकाळी धुतात.
अच्छा, म्हणजे गरजेनुसार ठेवू शकतो?
हो, त्वचेचा प्रकार आणि गरज यानुसार यात बदल करता येतो.
आणि ती नस्य पद्धत काय आहे त्याचाही उल्लेख होता. ती कशी करतात?
हो, हा एक विशेष उपयोग आहे जो प्रामुख्याने केरळीय आयुर्वेद परंपरेत आढळतो. नस्य म्हणजे नाकामध्ये औषधी तेल किंवा तुपाचे थेंब टाकणे.
नाकात?
हो, कुंकुमादी तैलाचे 2-2 थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये टाकण्याचा उल्लेख काही ठिकाणी आहे. आता प्रश्न पडेल की त्वचेच्या तेलाचं नाकात काय काम?
तोच प्रश्न पडला मला.
तर आयुर्वेदानुसार नाक हे शिर म्हणजे डोकं आणि मेंदूचं प्रवेशद्वार मानलं जातं. नासाही शिरसोद्वारम. नस्य केल्याने शिरोभागातले दोष कमी होतात, इंद्रिय डोळे, कान, नाक निरोगी राहतात आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम चेहऱ्याच्या कांतीवर आणि एकूण आरोग्यावर होतो असं मानलं जातं.
अरे वा, हे खूपच वेगळं आहे.
हो, पण नस्य हे सुद्धा वैद्यकीय सल्ल्यानेच केलेलं उत्तम, स्वतःहून करू नये.
बरोबर. म्हणजे हे तेल वापरताना काही गोष्टींची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे, बरोबर? नुसतं लावायचं नाहीये.
अगदी बरोबर. काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे, कारण प्रत्येकाची त्वचा आणि प्रकृती वेगळी असते.
जसं की?
त्वचेचा प्रकार. जर त्वचा खूप संवेदनशील असेल किंवा खूप तेलकट असेल आणि पिंपल्स म्हणजे मुरूम येण्याची प्रवृत्ती असेल, तर हे तेल थेट वापरण्यापूर्वी आयुर्वेदिक वैद्याचा सल्ला घ्यावा.
तेलकट त्वचेसाठी पण सल्ला घ्यावा.
हो, कारण तेलकट त्वचेवर जास्त तेल लावल्यास पिंपल्स वाढू शकतात. कदाचित त्यांना तेलाचं प्रमाण खूप कमी वापरायला सांगितलं जाईल किंवा दुसऱ्या एखाद्या तेलात मिसळून वापरायला सांगितलं जाईल किंवा सुरुवातीला फक्त 10-15 मिनिटं ठेवून धुवून टाकायला सांगितलं जाईल. प्रत्येकासाठी एकच नियम लागू होत नाही.
हे महत्वाचं आहे.
डोळ्यांची काळजी. मसाज करताना तेल डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यावी. आणि जसं आधी सांगितलं, नेत्ररोगासाठी अंजन म्हणून वापर केवळ तज्ज्ञ वैद्याच्या मार्गदर्शनाखालीच करावा.
नक्कीच.
गर्भवती महिला आणि उष्ण प्रकृती. गर्भवती महिला किंवा ज्या व्यक्तींची प्रकृती मुळातच उष्ण आहे, ज्यांना खूप घाम येतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यांनी हे तेल वापरण्यापूर्वी वैद्याचा सल्ला घ्यावा.
अच्छा.
जरी हे तेल तसं सुरक्षित मानलं जातं, तरी उष्ण प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये कधीकधी पित्त वाढू शकतं. त्यामुळे जपून वापरणं किंवा कमी प्रमाणात वापरणं गरजेचं ठरतं. इथेच आयुर्वेदाचं व्यक्तिपरत्वे विचार करण्याचं तत्व महत्वाचं ठरतं.
अगदी. म्हणजे प्रत्येकाने आपल्या प्रकृतीचा आणि त्वचेचा विचार करूनच वापरायला हवं.
हे मुद्दे खूप महत्वाचे आहेत, कारण कोणताही उपाय कितीही चांगला असला तरी तो योग्य प्रकारे आणि योग्य व्यक्तीने वापरला तरच त्याचा फायदा होतो.
बरोबर.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय शिकलो, याचा सारांश काय काढता येईल? थोडक्यात काय?
थोडक्यात सांगायचं तर कुंकुमादि तैल हे केवळ एक सौंदर्य प्रसाधन नाही, तर आयुर्वेदातील एक अत्यंत महत्त्वाचं वर्ण्य म्हणजे कांती वाढवणारं आणि रसायन म्हणजे तारुण्य टिकवणारं औषधी तेल आहे. याला शेकडो वर्षांचा ऐतिहासिक आणि शास्त्रीय आधार आहे. केशर, मंजिष्ठा, चंदन, कमळ अशा अनेक प्रभावी वनस्पतींच्या काळजीपूर्वक केलेल्या मिश्रणातून हे बनतं.
आणि याचे फायदे परत एकदा पटकन सांगूया.
याचे फायदे अनेक आहेत. त्वचेची नैसर्गिक चमक आणि रंगत सुधारणे, पिंपल्स आणि त्याचे डाग कमी करणे, सुरकुत्या आणि वार्धक्याची लक्षणं कमी करणे, उन्हामुळे होणारं नुकसान टाळणे आणि एकूणच त्वचेचं आरोग्य सुधारणे.
हो.
डॉक्टर घोडे यांसारख्या वैद्यांचे प्रत्यक्ष अनुभव आणि आधुनिक विज्ञानातील निष्कर्षही याच्या गुणधर्मांना दुजोरा देतात.
आणि महत्त्वाचं म्हणजे योग्य पद्धतीनं गरजेनुसार खबरदारी घेऊन आणि आवश्यकता वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेऊन याचा वापर केल्यास त्वचेला नैसर्गिक सौंदर्य, कांती आणि आरोग्य मिळण्यास नक्कीच मदत होऊ शकते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मांडते.
हो, सांगा ना.
या एकाच तैलाच्या उदाहरणातून आपल्याला आयुर्वेदाची अनेक मूलभूत तत्त्व दिसतात, जसं की विशिष्ट वनस्पतींचे विशिष्ट गुणधर्म, द्रव्यगुणविज्ञान, ते गुणधर्म शरीरातील दोषांवर, विशेषतः पित्त, कसं काम करतात, दोष सिद्धांत, आणि त्या दोषांच्या संतुलनाचा परिणाम आपल्या बाह्य रूपावर म्हणजे त्वचेवर कसा दिसतो.
खरंय.
आयुर्वेदात वर्णीय असणं म्हणजे फक्त गोरेपणा नव्हे, तर त्वचेचं मूळ आरोग्य, तिची नैसर्गिक स्निग्धता आणि तेज अभिप्रेत आहे.
म्हणजे आतून येणारं सौंदर्य.
अगदी. आजच्या जगात जिथे सौंदर्याची व्याख्या अनेकदा केवळ बाह्य दोष झाकण्यापुरती मर्यादित झाली आहे, तिथे त्वचेच्या मूळ आरोग्याला, तिच्या आतून येणाऱ्या तेजाला महत्त्व देणाऱ्या या प्राचीन भारतीय संकल्पनेकडे आपण पुन्हा एकदा कसं पाहू शकतो?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
केवळ वरवरच्या तात्पुरत्या उपायाऐवजी त्वचेच्या खऱ्या शाश्वत आरोग्यासाठी आपण काय करू शकतो, हा विचार आजच्या काळात खूप महत्त्वाचा ठरतो.